तर नमस्कार मित्रांनो, cricket प्रेमींसाठी आणि रोहित शर्मा फॅन, विराट कोहली फॅनसाठी एक जबरदस्त अशी एक खुशखबरी घेऊन आलेले आहे. मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं असेल तर बी सी I C आयने एक आपली टी ट्वेंटीची जी टीम आहे ती त्याची घोषणा केली. त्याच्यामध्ये मित्रांनो आपण बघितलं असेल तर अकरा जानेवारीपासून अफगाणिस्तान विरुद्ध जे आपल्या तीन टी ट्वेंटी सामन्याची जी सिरीज आहे ती घोषित केली आहे. त्याच्यामध्ये आपण बघ बघू शकतो तर मित्रांनो पुन्हा एकदा कॅप्टन आहे ते रोहित शर्माकडे त्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं असेल मित्रांनो, कालच विराट कोहली आणि रोहित शर्माने बी सी सी आयला सांगितलं होतं की आम्ही टी ट्वेंटीसाठी दोघेसुद्धा सिलेक्शनसाठी उपलब्ध आहे. तर मित्रांनो आजच आत्ताच टीम जाहीर झाली. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो रोहित शर्मा याच्याकडे कॅप्टन, विराट कोहली, शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, तिलक वर्मा, रिंकू सिंग, जितेश शर्मा, संजू सॅमसन, शिवम दुबे, वॉशिंग्टन सुंदर, अक्षर पटेल, रवी बिश्नोई, कुलदीप यादव, अर्शदीप सिंग, आवेश खान आणि मुकेश खान यांना संधी मिळालेली आहे. आणि मित्रांनो बघू शकतो आपण तर मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराह यांच्यासाठी एक विश्रांती दिलेली आहे, कारण आपल्याला माहिती आहे आता इंग्लंड विरुद्ध अजून आपल्या पाच कसोटीचे सामने आहेत. तर आपण मित्रांनो दोन हजार चोवीस जे आपल्याला आता वर्ल्ड कप आहे टी ट्वेंटीचा त्याच्यात आपली तयारी चालू आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा जे नेतृत्व आहे ते रोहित शर्माकडेच देण्याचं बी सी सी आयने आधीच सांगितलं होतं की दुसरा कोणताही आमच्याकडे पर्याय नाही आहे. तर मित्रांनो एक रोहित शर्मा फॅन आणि विराट कोहली फॅनसाठी एक खुश खबर आहे. मित्रांनो आपण बघितलं असेल तर गेले एक वर्ष ते टी ट्वेंटी फॉर्मॅटमधून ते दोघेही बाहेर आहेत, पण आज एक आपल्या सगळ्यांसाठी एक खुश खबर आहे. पुन्हा एकदा रोहित शर्मा आपल्याला टी ट्वेंटीमध्ये कॅप्टन तो करताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.